दोन दशकांहून अधिक चाललेली भाजप आणि शिवसेनेची युती मात्र खुर्चीवरून दोघांमध्ये वाद झाले आणि दोघांनीही आपापली वाट धरली. उद्धव ठाकरे आणि भाजप यांनी दोन हजार एकोणीसमध्ये वेगवेगळे मार्ग स्वीकारल्यानंतर दोन्ही पक्षांमधून एकमेकांवर जोरदार आगपाखड होताना दिसली. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्येही दोन्ही पक्षांकडून एकमेकांवर टोकाची टीका केली जात होती. मात्र आता पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामधून मांडलेल्या भूमिकेनंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. सामनातील अग्रलेखात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करण्यात आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. सामनाचा अग्रलेख तर बऱ्याच लोकांनी वाचला असेल, तरी देखील ज्यांनी तो वाचला नसेल त्यांच्यासाठी या अग्रलेखामध्ये काय म्हटलेलं आहे त्यातील महत्त्वाचे मुद्दे अगदी थोडक्यात आपण पाहणार आहोत. तर सामनाच्या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे त्यावरती आता एक नजर टाकणार आहोत आपण न्यूज प्लॅनेटच्या माध्यमातून. सामनामध्ये म्हटलेलं आहे, देवाभाऊ अभिनंदन, नक्षलवाद्यांचा जिल्हा याऐवजी गडचिरोलीला पोलाद सिटी ही नवीन ओळख मुख्यमंत्री मिळवून देणार असतील तर त्याचं स्वागत करायला हवं. गडचिरोली हा महाराष्ट्राचा शेवटचा नव्हे तर पहिला जिल्हा म्हणून ओळखला जावा, यासाठी फडणवीस प्रयत्न करणार आहेत, ते चुकीचे नाही. फक्त गडचिरोलीच्या विकासाचा हा विडा आपण येथील सामान्य जनता आणि गरीब आदिवासी यांच्यासाठीच उचललाय, कुणा खाण सम्राटांसाठी नाही, हे दाखवून देण्याची काळजी देवाभाऊंना घ्यावी लागणार आहे. तरच नवीन वर्षाच्या सूर्योदयापासून गडचिरोलीच्या परिवर्तनाची सुरुवात झाली आहे, हा त्यांचा वादा खरा होईल. बीडमध्ये बंदुकीचं राज्य कायम असलं तरी गडचिरोलीमध्ये संविधानाचं राज्य येत असेल तर मुख्यमंत्री फडणवीस कौतुकास पात्र आहेत, असं सामनाच्या या अग्रलेखामध्ये म्हटलेलं आहे. बरं, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाजपचं कौतुक करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही, कारण याआधी उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकरांनी रश्मी शुक्ला यांची राज्याच्या पोलीस महासंचालकपदी पुन्हा एकदा निवड झाल्यानंतर एक्सच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन केलेलं होतं आणि त्यावेळी नार्वेकरांच्या ट्विटची चांगलीच चर्चा देखील रंगली होती. कारण राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरून रश्मी शुक्ला यांना हटवण्यासाठी काँग्रेससह ठाकरेंच्या शिवसेनेनं महत्त्वाची भूमिका बजावली होती. तर विधानसभा निवडणुकीच्या काळात उद्धव ठाकरे पंतप्रधान मोदींसह अमित शहांवर जोरदार टीका करत होते. अशावेळी जेव्हा बावीस ऑक्टोबरला अमित शहांचा वाढदिवस होता तेव्हा मिलिंद नार्वेकरांनी पुन्हा ठीक रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांनी अमित शहा यांना आपल्या एक्स पोस्टच्या माध्यमातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. त्यावेळी देखील अनेक तर्कवितर्क लढवले गेले होते. ठाकरेंची शिवसेना आणि भाजपची पुन्हा युती होणार का असा सवाल अनेकांच्या मनात उपस्थित झाला होता. दरम्यान आता पुन्हा सामनाच्या अग्रलेखामधून मुख्यमंत्री फडणवीसांचं कौतुक करण्यात आल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. याच विषयावरती सखोल चर्चा करण्यासाठी भाजप शिवसेना युतीचा इतिहास आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत.
तर भाजप सेना युतीचा इतिहास काय सांगतो? भाजप शिवसेना युतीवर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये शिक्कामोर्तब झालेलं होतं. युती तयार करण्यामध्ये प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेंचा मोठा वाटा देखील होता. तर शिवसेनेनं एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्र्याऐंशी जागा लढवल्या होत्या. तर एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीतही एकोणीसशे नव्वदचा फॉर्म्युला कायम राहिला आणि त्यानंतर भाजप आणि शिवसेनेची सत्ता त्या ठिकाणी आली. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपाच्या फॉर्म्युलामध्ये काहीसा बदल झाला. तर शिवसेनेनं एकशे एकाहत्तर आणि भाजपनं एकशे सतरा जागांवरती निवडणूक लढवली होती. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेनं एकशे एकोणसत्तर तर भाजपनं एकशे एकोणीस जागांवर निवडणूक लढवली, मात्र काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आलेली होती. तर दोन हजार चौदाची निवडणूक शिवसेना भाजपनं वेगवेगळी लढवली आणि शिवसेनेनं त्रेसष्ट आणि भाजपनं एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेनं नंतर भाजपला पाठिंबा देऊन सत्तेमध्ये आपला सहभाग घेतला. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये युतीत भाजपनं एकशे चौसष्ट आणि शिवसेनेनं एकशे चोवीस जागा लढवल्या होत्या. निकालानंतर सत्तेतील वाट्यावरून भाजपसोबत वाद निर्माण झाले. तर वादानंतर शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सत्ता स्थापन करत महाविकास आघाडी ही नवी आघाडी तयार केलेली होती. आणि याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत भाजपचे आमदार प्रवीण दरेकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे. सुषमाताई, आपल्याकडे मी येणारच आहे, मात्र सुरुवातीला प्रवीण दरेकर यांना प्रश्न आहे. सामनाच्या अग्रलेखातून फडणवीसांचं कौतुक करण्यात आलेलं आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भात?
नाही, मला निश्चितच याचा आनंद झाला, कारण शेवटी जी व्यक्ती किंवा नेता प्रामाणिकपणे महाराष्ट्रासाठी काम करतो आणि अनेक टीका आरोप सहन करून केवळ आपल्या कामाशी एकनिष्ठ राहून आउटपुट देण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला वाटतं प्रत्येक माणसाला कौतुकही हवं असतं, कारण तीच त्याची एनर्जी असते, तीच ताकद असते.
हम्म, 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 हम्म,
कारण आपण बघाल गडचिरोलीला देवेंद्रजींनी जे आत्मसमर्पण करवून घेतलं तिथल्या नक्षलिस्ट महिलेचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देवेंद्रजींचं अशा प्रकारच्या उपक्रमाबद्दल कौतुक केलं आणि त्यावेळेला स्वाभाविकपणे देवेंद्रजींना मनोमन आनंद झाला, स्फूर्ती मिळाली.
हम्म, हा, हम्म, हम्म,
आणि जर टीका करणारा सामना आमच्या विरोधी पक्षाचं मुखपत्र जे संजय राऊत सकाळ दुपार संध्याकाळ भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी झोडत असतात, देवेंद्रजींवर टोकाच्या टीका करत असतात, त्या जर संजय राऊतांना वाटत असेल आणि त्यांनी जर कौतुक केलं असेल, निश्चितच देवेंद्रजींच्या कार्यक्षमतेचा त्या ठिकाणी या ठिकाणी गौरव आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
हम्म, बर बरं, पण प्रवीण दरेकरजी, मी सुषमा अंधारे ताई यांच्याकडे जाईल यावेळेला. सुषमाताई, सामनाच्या मुखपत्रामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारचं कौतुक पाहायला मिळतं, निश्चितच भुवया उंचावल्या जातात. मात्र हे कौतुक आहे, हा इशारा आहे की पुढच्या काळाची काही नांदी आहे?
नाही, मला असं वाटतं की याच्यात भुवया उंचवण्याचं काहीच कारण नाहीये.
हम्म
एखादा अ, मुख्यमंत्री म्हणून अ, राज्याचा प्रमुख जर एक चांगलं काम करत असेल तर निश्चितपणे आपण त्यांचं कौतुक करायला हवं.
हम्म बर.
अ, भविष्यात सुद्धा जर असं काही चांगलं काम घडत असेल तर भविष्यात सुद्धा ते कौतुक केलं जाईल. मला अ, प्रवीण भाऊंचे मी आभार मानले पाहिजे की प्रवीण भाऊंनी फार सामंजस्याने इथे भूमिका मांडली.
हम्म हम्म हम्म
मात्र प्रवीण भाऊंना हे आम्ही आपल्याच लोकशाहीच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे की प्रवीण भाऊ आपल्या इतरही प्रवक्त्यांना अशा सामंजस्यानं भूमिका मांडायला सांगत चला, कारण विश्वास पाटील सारख्या माणसाची भूमिका एका वेगळ्या वृत्तवाहिनीवर फार विचित्र पद्धतीने ते बोलत होते आणि ते म्हणजे जमिनीवर त्यांचं काही विमान काही लँड होत नव्हतं लवकर.
हा हा बरं.
पण एक नक्की आहे की सामनातून मांडलेली जी भूमिका आहे ही भूमिका लक्षात घ्या, दोन पक्षांमध्ये काय वैचारिक मतभेद असतील नसतील तो भाग वेगळा, पण राज्याच्या विकासाबद्दल कुणाचेही मतभेद असण्याचं काही कारण नाही.
हम्म हम्म हम्म
आणि राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शेवटचा जिल्हा, ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सहसा कुणी स्वीकारत नाही किंवा स्वीकारलं तरी जे फक्त आणि फक्त तिथल्या खान सम्राटांनी खाणीतलं साम्राज्य शोधायचा प्रयत्न करतात, अशा जिल्ह्यामध्ये जाऊन तिथल्या नक्षलग्रस्त लोकांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न जर मुख्यमंत्री महोदय करत असतील तर निश्चित ही अभिनंदनीय बाब आहे.
हम्म
लोकशाहीच्या माध्यमातून मी अजून एक अपील केलं पाहिजे की असंच एक पुढाकार घेऊन त्यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा स्वीकारावं आणि बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेची घडी बसवावी.
हम्म हम्म बरोबर.
निश्चितपणे आम्हाला आनंद होईल की बीडमध्ये मी बीडची आहे आणि मी आपलं स्वागत करते या निमित्तानं, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म बरोबर आहे सुषमाताई, तुम्ही कौतुक वजा एका बाजूला इशाराही देताय जो सामनाच्या अग्रलेखातही आम्हाला पाहायला आणि वाचायला मिळालेला होता. आपल्याकडे पुन्हा एकदा येईल प्रवीण दरेकरजी. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून मात्र भाजपसोबत जवळीक वाढवण्याचा हा प्रयत्न आहे का? तुम्हाला या संदर्भामध्ये नेमकं काय वाटतं?
नाही, हे बघा, तसं पाहिलं तर उद्धवजी ठाकरे किंवा त्यांची शिवसेना हे त्या ठिकाणी नॅचरल अलायन्स त्या ठिकाणी होती, परंतु बाळासाहेबांचा विचार भूमिका त्या ठिकाणी सोडल्यानंतर जो काही पवित्रा घेतला त्यानंतर जे राजकारण झालं ते तुम्ही मी महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे.
हम्म हा हो.
परंतु अशा प्रकारचा अग्रलेख लिहिण्यामागे भारतीय जनता पार्टीशी जवळीक साधण्यासाठी केलेला प्रयोग आहे असं अजिबात नाही.
हम्म
संजय राऊत तसं परखड लिहिणारा माणूस आहे आणि त्याच्यामुळं मला वाटतं त्यांनाही आतून राहवलं नाही की जर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब गडचिरोलीला जात आहेत, तिकडच्या दुर्गम भागात सेवा देत आहेत, मुख्यमंत्री झाल्यापासून रोज मॅरेथॉन बैठका घेत आहेत, या ठिकाणी ॲक्शन प्लॅन महाराष्ट्रासाठी विकासाचा बनवत आहेत, मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट येते आणि अशा वेळेला त्यांनी आतून कौतुक केलेलं मला वाटतंय.
हम्म हम्म बर. हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये राजकीय सौदेबाजी असावी किंवा भविष्यातला राजकारणाचं काही वाढलंय का असं मला वाटत नाही की त्यासाठी किंवा त्या अनुषंगाने हे काय आहे म्हणून.
बर पण मग प्रवीणजी, उद्या जर समजा वेगळी राजकीय समीकरणं जुळली आणि ठाकरेंची शिवसेना भाजप सोबत येण्यासाठी उत्सुक असेल तर मग शिंदेच्या शिवसेनेचं टेन्शन वाढेल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं जी गोष्ट आता नाही दिसत नाही तशा प्रकारचं पाऊल कुठलं पडलेलं नाही आणि या संदर्भामध्ये जी काय भूमिका आहे ते आमचं पक्ष नेतृत्व घेत असतं.
बर हम्म
म्हणजे राज्याचे प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी बावनकुळे साहेब आणि त्या ठिकाणी आमचे जे नेतृत्व आहे देवेंद्रजी, हे राज्याचा निर्णय करून केंद्रीय जे नेतृत्व आहे आमचं भारतीय जनता पार्टीचं, त्यांची मान्यता घेऊन अशा प्रकारच्या घडामोडी घडत असतात.
हां हां
परंतु आता अशा प्रकारचं काही चाललंय किंवा होईल असं या क्षणी तरी मला वाटत नाही.
बरं, पण मग तुम्हाला असं वाटत नसलं तरी देखील सामनातून फडणवीसांचं कौतुक करून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतल्या आपल्या मित्रपक्षांना काही संदेश देऊ इच्छित आहेत का?
नाही, मला वाटतं महाराष्ट्राला एक मोठी राजकीय परंपरा आहे, संस्कृती आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष असतात, सत्तेत वेगळे असतात, विरोधात वेगळे असतात.
हम्म
चांगल्या कामाचं नेहमी त्या ठिकाणी कौतुक झालेलं आहे.
हां
पुण्यात एका कार्यक्रमाला आल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी पवार साहेबांचं कौतुक केलं होतं.
हम्म
त्यांच्या राजकीय कुवतीचा, त्यांच्या राजकीय प्रगल्भतेचा किंवा एकंदर कामाचा त्या ठिकाणी गौरव केला होता.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळे मला वाटतं ज्या वेळेला अटल बिहारी वाजपेयी साहेब होते तेव्हा असणाऱ्या सरकारने त्यांना परदेशात प्रतिनिधी म्हणून सरकारचा पाठवला होता परिषदेला.
हां हां
हे देशाचे, महाराष्ट्राचे संस्कार आहेत आणि त्याच्यामुळे मला वाटतं त्याच भूमिकेतनं आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे.
हम्म
आता काय राजकारणात होऊ शकतं हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू त्या ठिकाणी शकत नाही, परंतु आपल्याला एकमेकांच्या चांगल्या कामाचं कौतुक करणं ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे, राजकीय परंपरा आहे.
हम्म हम्म बरोबर आहे. राजकीय संस्कृती आणि राजकीय परंपरा याविषयी प्रवीण दरेकर यावेळेला आपल्यासोबत बोलत होते. मात्र पुन्हा एकदा आपण सुषमाताई यांच्याकडे जाणार आहोतच. मात्र तत्पूर्वी आज ज्यावेळेला सामनाच्या या अग्रलेखामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं जातं त्यावेळेला खाण सम्राटांचाही एक महत्त्वपूर्ण विषय त्या ठिकाणी उपस्थित होताना दिसतो. अगदी काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातल्या जशा चर्चा सुरू होत्या तशाच प्रकारे राज्यामध्ये नवं राजकीय समीकरण येण्याच्या चर्चांना देखील उधाण आल्याचं आपण पाहिलेलं होतं. एका बाजूला भाजपनं कौतुक केलेलं आहे, भाजपनं स्वागत केलेलं आहे की ज्या प्रकारचं कौतुक सामनाच्या अग्रलेखामधून झालेलं आहे त्यामुळे येत्या काळामध्ये जी दुरी निर्माण झालेली होती ती कुठेतरी जवळीक येताना दिसते का? यापूर्वी देखील जसं अनेक वेळेला कौतुक करण्यात आलेलं होतं त्याविषयी देखील बोललं जात आहे का, हे आपण पाहणार आहोत. मात्र प्रवीणजी, उद्धव ठाकरेंकडून युतीचा प्रस्ताव आल्यास भाजपची भूमिका काय असेल?
नाही, ही भूमिका घेण्याची अथॉरिटी मी त्या ठिकाणी नाही आहे.
हां
आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आमचे राज्याचे नेते त्या ठिकाणी जे आहेत देवेंद्रजी बावनकुळे साहेब, त्याचबरोबर ते केंद्रीय अध्यक्ष आणि आमचं नेतृत्व यांच्याशी चर्चा करून अशा प्रकारचे निर्णय होत असतात.
हां
तो आपल्या चर्चेतना प्रश्नातना मी उत्तर या विषयावर देणं योग्यही नाही, त्याचे मला अधिकारही नाहीत.
बरं, मात्र सातत्यानं भाजपवर आणि फडणवीसांवरती सामनातून टीका होत असताना अचानकपणे फडणवीसांच्या स्तुतीच्या गोष्टी सर्वसामान्य मतदारांना संभ्रमात पाडणाऱ्या आहेत का, याविषयी प्रवीण दरेकर यांच्याकडे मी जाणार आहे. मात्र पुन्हा एकदा सुषमाताई आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, येत्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अतिशय महत्त्वाच्या ठरतील, त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी नैसर्गिक मैत्रीकडे पुन्हा एकदा हात पुढे करण्याचा हा प्रयत्न किंवा प्रस्ताव तर नाही ना?
नाही नाही मला असं वाटतं की उगाच स्वतःवरून स्वर्ग गाठण्यात काही अर्थ नाहीये. मी पुन्हा पुन्हा सांगते की राज्याच्या विकासासाठी म्हणून केव्हाही महाराष्ट्र महाराष्ट्राचा विकासाचा विचार असेल तेव्हा शिवसेना त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करायला कटिबद्ध असेल.
हां हां हम्म हम्म
आणि या न्यायाने जर उद्याला फडणवीस साहेबांना कधीही महाराष्ट्राच्या विकासासाठी गरज पडत असेल तर शिवसेना ते सहकार्य करायला तयार असेल.
हम्म हम्म
उलट मी असं म्हटलं की महाराष्ट्राच्या बेटरमेंटसाठी आणि खऱ्या अर्थानं कायदा सुव्यवस्था स्थापित करण्यासाठी बीडमध्ये त्यांची जास्त गरज आहे, त्यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
हम्म हम्म बरोबर आहे सुषमाताई, तुम्ही जे म्हणताय ते मान्य केलं जातं का ते पाहूयात. मात्र उद्या जर भाजपकडून थेटपणे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला युतीचा प्रस्ताव आला तर तुमची भूमिका काय असेल?
नाही नाही याच्यात मी फार लहान कार्यकर्ता आहे. मला वाटतं की यावर बोलण्याचा अधिकार सर्वस्वी पक्षप्रमुख आणि माझ्या वरिष्ठ नेत्यांचा आहे, त्यावर मी काही बोलू शकणार नाही.
बरोबर आहे.
Thank you.
मात्र कौतुकाचा वर्षाव ज्या वेळेला केला जातो त्यावेळेला भाजपकडून सातत्यानं एक चांगला प्रस्ताव असल्याचं किंवा चांगलं बोललं जात असल्याचं कौतुक होताना दिसतं.
नाही नाही याच्या एक एक लक्षात घ्या, मी पुन्हा पुन्हा मी पुन्हा
हा बोला.
बोला ना ताई.
की एका चांगल्या कॉजसाठी जर गरज पडत असेल तिथे राज्याच्या बेटरमेंटसाठी म्हणून सहकार्याची भावना असेल, परंतु कुणी एकत्र यावं नाही यावं या संबंधाने बोलण्यासाठी पक्षप्रमुख आहेत, तो भाग माझा नाही. Thank you.
बरोबर आहे, आपला मुद्दा मला लक्षात आला ताई. मात्र येत्या काळात मतदारांमध्येही संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी काही पावलं उचलणं झालं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर प्रवीणजी, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईल. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. अशात काही राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे का?
नाही, आता राजकारणामध्ये तर उलथापालथ ही होतच असते प्रसंगानुरूप. पक्षात कोण येत असतं त्या ठिकाणी वेगवेगळे इक्वेशन समोर येत असतात, परंतु जसजशी निवडणूक जवळ येईल तशा मला वाटतं मोठ्या प्रमाणावर उलथापालथी आपल्याला झालेला बघायला मिळतील.
हम्म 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 बरोबर आहे. मात्र प्रवीणजी, सातत्यानं तर भाजपवर आणि फडणवीसांवर सामनातून टीका होती आहे. अचानक फडणवीसांच्या स्तुतीच्या गोष्टी सर्वसामान्य मतदारांना संभ्रमात पाडणाऱ्या आहेत असं नाही का वाटत?
नाही, मला वाटतं हे बघा, संभ्रमात पडणारी जशी लोकं आहेत तशी अशा प्रकारच्या चांगल्या कामाचं कौतुक झालेलं आवडणारी लोकं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आहेत.
हम्म हम्म
कारण आपण बघाल नक्षलिस्टसारखा मोठा विषय जो आहे तो त्या ठिकाणी त्यांच्या जिल्ह्याच्या विकासाला कारणीभूत त्या ठिकाणी होतोय.
हम्म हम्म हां हां
आणि अशा वेळेला स्टील इंडस्ट्री येणं, तिथे बस सेवा पुरवणं, तिथल्या नक्षलिस्टना आत्मपरि समर्पण करायला लावून त्यांना ताकद देणं, त्यांना मदत करणं, मला वाटतं हा एक चांगला क्रांतिकारी अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी आहे, त्यातनं होत असलेली ही गोष्ट आहे.
हम्म
आणि त्याच्यामुळे मला वाटतं या ठिकाणी त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीनं पाहिलं असेल तर मला वाटतं त्याचं ॲप्रिशिएशन झालं पाहिजे.
बर
तो केवळ कुठल्या राजकारणाशी हा विषय जोडण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. कारण देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून आपण बघाल एक वेगळी इमेज, एक वेगळी छबी राजकारणापलीकडे जाऊन ते त्या ठिकाणी आपली तयार करताना दिसत आहेत.
हां हां हम्म
आणि अशा प्रकारे आता तर टोकाचा विरोध करणारी संजय राऊत सामना त्याचं कौतुक करत असेल तर मला वाटतं निश्चितच अभिमानास्पद अशा प्रकारची गोष्ट त्या ठिकाणी आहे.
हां नक्कीच
परंतु याच्यामध्ये काही राजकारणाच्या उद्देशाने काही होतंय का, आहे का, हे मला आत्ताच सांगता येणार नाही.
नक्कीच. धन्यवाद प्रवीण दरेकरजी आणि धन्यवाद सुषमाताई अंधारे, तुम्ही या चर्चासत्रामध्ये आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.